आपण पाहत आहात Satyadarshan News.
नरेंद्र मोदी यांच्या विरोधात टिप्पणीमुळे अभिनेता नागार्जुन यांचा देखील मालदीवला जाण्यास नकार. सध्या अनेक बॉलिवूड कलाकार हे मालदीवला जाण्यास विरोध करताना दिसत आहेत. यामागचे कारण म्हणजे मालदीवच्या मंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आक्षेपार्ह टिप्पणी केल्यामुळे सुरू झाल्या. या एका घटनेमुळे मालदीवच्या पर्यटन क्षेत्रावर परिणाम होण्याची शक्यता आहे. भारतीय कंपन्याही आता मालदीवच्या विरोधात उतरल्या आहेत. तसेच बॉलिवूड कलाकारही मालदीवला जाण्यास नकार देत आहेत. दरम्यान आता दाक्षिणात्य सुपरस्टार अभिनेता नागार्जुनने देखील मालदीवला जाण्यास नकार दिला आहे. नागार्जुनने मालदीव ट्रिप रद्द केली आहे. तसेच लक्षद्वीपला पाठिंबा दिला आहे. नागार्जुनने सुट्टीसाठी मालदीवला जाण्याचा निर्णय घेतला होता. पण मोदींच्या दौऱ्यानंतर त्याने त्याचा निर्णय बदलला. संगीतकार एम. एम. किरवाणीसोबत बोलताना नागार्जुनने लक्षद्वीपबद्दल भाष्य केले आहे. नागार्जुन म्हणाला, उद्या सुट्टीसाठी मी मालदीवला जाणार होतो. कुटुंबीयांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्यासाठी मी मालदीवला जाणार होतो. बिग बॉस आणि ना सामी रंगा नंतर आता मी मालदीवला सुट्टीसाठी जाण्याचा निर्णय घेतला होता. मालदीवचा वाद सुरू नसताना मी अनेकदा तिथे गेलो आहे. पण आता मोदींनी लक्षद्वीपची वेगळी ओळख करून दिली आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.